करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. जगात कुणीच धुतल्या तांदळासारखं नाही. विचार करा, प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाची कर्म ही वेगवेगळी आहेत. जर आपुलकी असेल ना तर जीवन सुंदर आहे. फुलं असतील तर बाग सुंदर आहे. आणि गालातल्या गालात एखादं छोटंसं हसू आलं तर आपला चेहरा तरी सुंदर आहे. आणि नाती मनापासून जर जपली ना तर आठवणी सुंदर असतात. म्हणून विचार करा, का सांगितलं जगात कुणीच धुतल्या तांदळासारखं नाही, तरी पण प्रत्येकजण दुसऱ्याच्या बाबतीत खिचडी शिजवण्यात व्यस्त असतो. तो कसा आहे, काय करत असेल, बरोबर आपल्या मनामध्ये प्रश्न उभे राहतात. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली ना त्यांचे मोल कधी विसरू नका. ज्यावेळी आपल्यावर प्रसंग ओढवतो ना त्यावेळी प्रत्येक संकटाला, प्रत्येक प्रसंगाला जो धावून येतो त्याचा विचार करा. परंतु प्रत्यक्षामध्ये बघा, ज्यांनी वाईट वेळेत साथ कधीही दिली नाहीये त्याचा आपण का म्हणून विचार करावा, बरोबर की नाही? म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे. बांधून बघा, प्रत्यक्षपणे जे सांधून ठेवतं ते खरं नातं. काय सांगितलं जातं, नाही तर जगणं मातीमोल होऊन जातं. आता प्रत्यक्षपणे जर आपण पाहायला गेलो, आई वडिलांचं जसं मुलांवर प्रेम असतं ना, ते सांगून कधी करत नाही.
मुलं आई वडिलांवर प्रेम करत असतात, ते कधी सांगून करत नाही, बरोबर की नाही? परंतु ज्या आई वडिलांना जी मुलं विचारत सुद्धा नाहीये, शेवटी माती मोलच ना. म्हणून जगण्याचा खरा अर्थ कळला पाहिजे. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे.
आता रस्त्यामध्ये जाताना कोणाला धक्का लागला, बरोबर की नाही, आपण लगेच त्यांना माफी मागतो की नाही, त्यांची सॉरी म्हणून आपण बोलतो की नाही. परंतु जर तिथे वादावाद जर झाली तर बाकीचे लोक सोडवणारे नाहीत, तर मजा पाहणारे असतात. परंतु आपण जर संयम बाळगला तर मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. म्हणून सुख आहे ना, वेचत चला, दुःख सहन करत चला, डोळ्यातील अश्रू पुसत चला आणि इतरांना हसवत चला. आयुष्य काय आहे तर दोन घडीचा डाव आहे. हसा आणि हसवत चला, हेच खरं आयुष्य आहे. बरोबर की नाही? म्हणून काळजावरचे घाव आणि डोळ्यावरील भाव ज्यांना कळतात ना, त्याच नात्यांना खरा अर्थ असतो. बाकीची नाती म्हणजे काय, केवळ माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. बरोबर की नाही? परंतु जीवनात जर का शांती हवी असेल ना, तर लोकांचं म्हणणं मनाला लावणं सोडून द्या. मला असा का बोलला, अशी ही व्यक्ती मला का बोलली, सोडून द्या. तरच या जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. कधी नवऱ्यानं झुकावं, कधी बायकोने झुकावं, परंतु एकमेकांच्या समजुद्दी बघा, जी समजूतदार असते ना, प्रत्येक घर कसं टिकावं याच बाबतीत बायकोच्या कष्टांची दखल घेणारा तो नवरा आणि नवऱ्याच्या छोट्या छोट्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी ती बायको, हे जर गणित संपूर्णपणे छान समजलं ना, तर भले भले संसार सुखी होतात. कसा भाग दिलेला आहे? आपण संसारामध्ये इतके बुडवून गेलेलो आहोत की प्रपंच बघा, प्रपंचामध्ये बुडलो, संसारामध्ये अडकलो म्हणजे काय? संसार कसा करावा? ज्याप्रमाणे सायकल असते बघा, सायकलचा एक चाक उत्तम बघा, सायकलला दोन चाकं असतात की नाही, एक जर सायकलला ट्रॅक्टरचा बसवला चाक तर होईल का हो संसार? नाही ना. म्हणून संसार करत असताना ज्याप्रमाणे आपण एखाद्यावर विश्वास ठेवला आहे, आपल्या मनातील संपूर्णपणे जो क्रोध आहे तो इतरांवर न काढता बघा प्रत्यक्षपणे समजून घेतलं पाहिजे, तरच खरा जीवनाला अर्थ आहे. बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा सांगितला आहे, प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ. का सांगितलं? कारण जीवन हाच प्रवास आहे, स्पर्धा नव्हे. त्याचा आनंद घेतला पाहिजे. ज्यावेळी आपण एखाद्या बघा शहरातून गावाकडे जात असतो ना, शहरातून गावाकडे किंवा गावातून शहराकडे ज्यावेळी आपण येतो किंवा एखाद्या नातेवाईकांच्या घरी जातो, जिथे आपल्याला आनंद होत असतो, तर खरा जीवन कुठे आहे, खरं आयुष्य, खरी मजा कुठे येत असते, तर ट्रेनमध्ये, बसमध्ये. परंतु आपण त्यांच्याकडे जाणार आहोत ही मजा फक्त जाणाऱ्या प्रवासामध्येच होत असते. तिथे गेल्यावर आपल्याला इकडची आठवण येत असते, आपण परत इकडे येणार आहोत. म्हणून स्पर्धा नव्हे, त्यातला आनंद आपण घेतला पाहिजे. बघा, झाडावरती आंबे आहेत, परंतु ते कच्चे आहेत, ते पिकण्यासाठी अजून एक महिना कालावधी आहे, परंतु त्याचा आनंद आपल्याला आत्तापासूनच येतो की नाही? कारण का, जर कच्चा आंबा बघा आपण काठीने पाडतो, कशासाठी, तर त्याचा उपयोग आपल्याला लोणचं, बरोबर की नाही, मीठ मसाला लावून आपल्याला खाता येईल, त्याचा आनंद आपल्याला आत्तासुद्धा प्राप्त होईल. परंतु ते वर्षभरासाठी आपण काय करत असतो, त्या झाडाकडे पाहतसुद्धा नाही. परंतु त्या झाडाला आपण फळं लागली की त्याच्याकडे बारकाईने लक्ष देत असतो की कधी तो आंबा पिकेल आणि मला खायला मिळेल. यातच खरा समाधान आहे ना, यातच खरा आनंद आहे ना. एखादा दगड जर आपण आंब्याच्या झाडाला मारला बघा, आणि तो आंबा जर त्या एकाच दगडात जर पडला तर किती आपल्याला आनंद होतो, बरोबर की नाही? म्हणून जीवनामध्ये सुखदुःख येतच असतात, परंतु अनुभव माणसाला चुका करण्यापासून वाचवतो. पण अनुभव चुका करण्यातूनच येतो, बरोबर की नाही? चुकतो तो आपणच, मनुष्यच चुकतो ना. कारण कोणत्या वयात शिकावं आणि कोणत्या वयात कमवावं हे वय नाही, ही परिस्थिती ठरवते. ज्याप्रमाणे प्रत्येकालाच आपल्या ज्ञानाचा गर्व असतो ना, पण आपल्याला गर्व झालाय याचं ज्ञान नसतं. म्हणून गर्वपणा नसावा, अभिमान नसावा. अखंड यशाने जीवनाची एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. म्हणून यश अपयश येतच असतात, म्हणून प्रयत्न सोडायचे नाही. जर प्रयत्न मनापासून असतील ना, तर नशिबालाही झुकावं लागतं. कारण कर्म उत्तमाची आहेत, कर्म अधिक नशीब बरोबर भाग्य. म्हणून वेळ हसवते, वेळ रडवते, परंतु तीच वेळ असते जी माणसाला सर्व काही शिकवते. आपल्याला दुःख आलं की आपण खचून जातो, रडत बसतो, परंतु त्याच वेळेतून आपल्याला शिकता आलं पाहिजे. तीच वेळ आपल्याला शिकून देत असते.
म्हणून माणसांनी कधी कमी लेखायचं नाही. आपल्या चुकीचं खापर दुसऱ्यांवर फोडण्यापेक्षा आधी आपण कुठे चुकलो हे लक्षात ठेवलं पाहिजे. कदाचित आपलीच चूक आहे हे लक्षात येईल, बरोबर आहे की नाही? म्हणून प्रत्यक्ष आयुष्य खूप लहान आहे. जन्म आहे म्हणजे मृत्यू तर आहेच. प्रेमाने गोड बोलत राहिलं पाहिजे. धनदौलत कोण कोणाला देत नसतं, फक्त माणुसकी जपत राहा. कारण पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची कदर करायला शिकलं ना, कारण ना आयुष्य परत येतं, ना आयुष्यातून गेलेली माणसं, ना आयुष्यातून गेलेली वेळ, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्याला जे आयुष्य प्राप्त झालेलं आहे, जो जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे, त्या जन्मामध्ये आपल्याला काय करता यायला हवं. जो आपण जीवन जगत आहोत, जे उरलेलं आयुष्य उत्तमरित्याने आपण जगत आहोत ना, ते पुन्हा येणं नाही ना. पुनरपी संसारा येणे नाही. म्हणून आयुष्यातून गेलेली माणसं जोपर्यंत आपल्या घरातील, आपल्या दारातील, आपल्या परिवारातील, आपले कुटुंबातील, आपले मित्रमैत्रिणी जेवढे आहेत त्यांच्याशी आपण उत्तम रीतीने बोलता आलं पाहिजे. एकदा ती व्यक्ती निघून गेली ना, बरोबर आहे की नाही, मग नंतर आपल्याला प्रश्न पडतात की आपण त्या व्यक्तीला चुकीचं बोललो ना. आयुष्यातून गेलेली वेळ बघा, एकदा वेळ निघून गेली ना, पुन्हा ती वेळ येणार नाही आहे. एकदा सकाळ होऊन गेली, गेली ती गेलीच. मग दुपार आणि नंतर संध्याकाळ आणि शेवटी रात्र. म्हणून कसं जीवन जगायचं हे आपण ठरवायला हवं. ज्याप्रमाणे इच्छा कितीही असू दे, परंतु ही विचित्र गोष्ट आहे, पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. म्हणून विचार करा, आपल्याकडे कंट्रोल हवा, संयम हवा, की आपल्याकडे क्रोधसुद्धा येणार नाही आणि लोभसुद्धा येणार नाही. मीपणाचा गोडवा गाण्यापेक्षा आम्ही हा शब्द प्रयोग वापरायला शिकून घेतला पाहिजे, कारण तुम्हाला एकाकीपणाचा त्रास कधीच जाणवणार नाही. बरोबर की नाही? मीपणा सोडलाच पाहिजे, कारण माणूस जेवढा आजाराने थकत नाही ना, त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून माणसाने सतत नेहमी हसलं पाहिजे, विचार सोडलं पाहिजे, कारण आपण आहोत तर जीवन आहे. ही संकल्पना आपण मनाशी बाळगली पाहिजे ना.
आयुष्यामध्ये सर्वांना महत्त्व दिलं पाहिजे, पण नेहमी लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला महत्त्व नाही ना तिथं आपला वेळ वाया घालू नका. खरी परिस्थिती आहे. वागायचं असं की कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे आणि जगायचं असं की कोणी नादच केला नाही पाहिजे. बरोबर आहे की नाही? याला म्हणतात जिंदगी. प्रत्येक व्यक्ती हा मुळात वाईट नसतोच, पण त्या व्यक्तीच्या आसपास होणाऱ्या घटना त्याला वाईट वागायला प्रवृत्त करतात. म्हणून कधीतरी एखाद्याच्या वागण्यावर प्रश्न उचलण्याआधी एकदा त्या व्यक्तीची स्थिती जाणून घेतली पाहिजे. बरोबर की नाही? प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न करण्यास कधी चुकू नका. कारण हिंमत नाही तर किंमत नाही, मग प्रगती कशी होणार? प्रयत्नाच मध्ये यत्न आहे, जे येत नाही तेच प्रयत्न. म्हणून प्रयत्न नेहमी करता यायला हवे. मोठं व्हायला ओळख नाही लागत, माणसांची मनं जिंकावी लागतात. बरोबर की नाही? जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे ती म्हणजे माणुसकी. म्हणून माणुसकी आपण ज्याप्रमाणे बघा आपल्या घामाच्या शाईने स्वप्न लिहितात, त्यांच्या नशिबाची पानं कधीच कोरी नसतात ना. म्हणून उत्तम रीतीने आपण जीवन कसं जगत आहोत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.